नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी कारलं. त्याच्यासाठी इथे मी कारले चिरून घेतलेले आहेत. इकडे खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण, आलं, चिंच भिजायला घातलेले, कोथिंबीर, इकडे धने एक चमचा घेतलेला आहे, तीळ एक चमचा, बडीशेप अर्धा चमचा आणि जिरे अर्धा चमचा. आता मी हे मसाले भाजून घेते. आता हे मी भाजून घेतलेलं आहे कांदा, खोबरं आणि हे सर्व मसाले. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. आता इथे कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे, त्याच्यात मी आता हे कारले टाकून घेते. आता याच्यावरती झाकण झाकून घेते. कारल्यातलं पाणी पूर्ण सुकवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे नाहीतर मग कारली तेलात टाकली की पाणी उडतं ना, तर मी पूर्ण कारली सुकवून घेतलेली आहे. आणि आता अशी 2 मिनटं ह्या साईडने भाजून परत पलटी मारून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने मी अशी कारले भाजून घेतलेले आहेत, चांगले मऊ अशी भाजून झालेली आहेत. आता मी काढून घेते. आता हा मी मसाला वाटून घेतलेला तो टाकून घेते. अगदी 1 चमचाच पाण्यामध्ये वाटून घेतलाय मी. भाजून घेते. असे मी भाजून घेतलाय, त्यामुळे जास्त वेळ काय भाजायची गरज नाहीये. आता ह्याच्यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत. घरचा कांदा लसूण मसाला, हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला. अगदी थोडंसं मी पाणी ओतून घेते.
2 मिनटं हा मी मसाला भाजून घेते. 2 मिनटं झाले भाजून घेतले मी. आता ह्याच्यामध्ये चिंचेचं कोळीचं पाणी ओतून घेते आणि गूळ. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि ही तळून घेतलेली कारली. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. शेंगदाण्याचं कूट आणि आता हे सर्व मिक्स करून घेते. आता बारीक गॅसवरती वाफवून घेते. 5 मिनिटं मी चांगलं वाफवून दिलं एकदम बारीक गॅसवरती. अशा प्रकारे आपलं कारलं तयार, तेलातलं कारलं. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.